पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधनची स्पेशल ऑफर सुरू झालेली आहे. नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर, आज आपण आलेलो आहोत द्वारकादास श्यामकुमार येथे. या ऑफरचं नाव आहे लाडकी बहीण स्पेशल ऑफर. यामध्ये तुम्हाला लिनन साडी जी तुम्हाला फक्त तेराशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. ताईच्या साडीवर आईची साडी अगदी फ्री, त्यासोबतच तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज सुद्धा मिळणार आहे.
इसी बहाने क्यों न मैं भी
ही आहे उपाडा साडी जिची प्राइस आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव, पण तुम्हाला ऑफर मध्ये मिळत आहे फक्त आठशे नव्याण्णव मध्ये.
है सवार लूं।
ही आहे बनारसी सॉफ्ट सिल्क साडी जी तुम्हाला पंधराशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या मिळणार आहेत.
जो भंवरे आके लूट।
रक्षाबंधन स्पेशल मध्ये तुम्हाला या दोन कुर्तीज नऊशे नव्याण्णव मध्ये दोन मिळणार आहेत आणि रेडीमेड ड्रेस वरती तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. एवढंच नाही तर या ऑफर आपल्या छत्रपती संभाजीनगर मधील द्वारकादास श्यामकुमारच्या सगळ्या शाखांना आहे. चला तर ही रील शेअर करा आपल्या मित्रमंडळींना आणि लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमारला.